वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नियमाप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाअंतर्गत कार्यरत असलेल्या बार्टीच्या विद्यार्थ्यांना एम फिल ते पी एच डीपर्यंत सलग पाच वर्ष आधी छात्रवृत्ती फेलोशिप देण्यात यावी या न्याय मागणीसाठी संबंध महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी गेल्या पाच दिवसापासून परळी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस असून सदर उपोषणास बीड जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताई मुंडे, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी उपोषणकर्त्याची भेट घेतली असून सदर प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन यावेळी पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी विद्यार्थ्यांना दिले होते. परंतु विद्यार्थ्याचे समाधान न झाल्यामुळे त्यांनी उपोषण सुरूच ठेवले असून पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्याला फक्त दीड मिनिटाचा वेळ देऊन आमचे पुरेसे मत ऐकून न घेतल्याची खंत यावेळी विद्यार्थ्यांनी बोलून दाखवले आहे. तसेच उपोषणस्थळी वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा अध्यक्ष अनिल डोंगरे यांनी भेट दिली असून शासनाने या प्रश्नावर तात्काळ तोडगा काढण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. या प्रश्नावर तात्काळ दखल घेऊन कार्यवाही नाही केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा अध्यक्ष अनिल डोंगरे यांनी दिला आहे. पाहूया. बार्टीच्या विद्यार्थ्यांचा आज साखळी उपोषणाचा पाचवा दिवस आहे. या उपोषणस्थळी वंचित बहुजन आघाडीची संपूर्ण बीड जिल्ह्याची टीम या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेली आहे. आज या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष आदरणीय अनिलजी डोंगरे साहेब आपल्यासोबत आहेत. आज त्यांच्याकडनं आपण या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
गेली पाच दिवसापासून या ठिकाणी महाराष्ट्रातल्या विविध भागातून जे विद्यार्थी त्यांची मागणी घेऊन या ठिकाणी बसलेले आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, आम्ही तर सातत्यानं त्यांना कधी सामाजिक न्यायमंत्री म्हणलोच नाहीत, कारण हा बीड जिल्हा हा दलित अत्याचारग्रस्त असलेला जिल्हा आहे. सातत्यानं दलितावर, शोषितावर, पीडितावर या देश जिल्ह्यामध्ये अत्याचार होतात आणि अत्याचाराकडे कुठल्याही संवेदनशीलपणाने ते पाहत नाहीत, केवळ एक औपचारिकता म्हणून ते बघत असतात. म्हणून आम्ही त्यांना कधीही सामाजिक न्यायमंत्री म्हणलेलं नाही. वंचित बहुजन आघाडी त्यांना सातत्यानं सामाजिक अन्याय मंत्रीच असं आम्ही आज समजतो आणि ते या महाराष्ट्र सामाजिक अन्याय मंत्रीच आहेत. ते आल्यापासून आमच्यावर प्रचंड अन्याय वाढलेले आहेत. आम्ही फक्त एवढं सांगतो की धनंजय मुंडे साहेब, आपण या विभागाचे प्रमुख आहात, या विद्यार्थ्याच्या मागणीकडे आपण संवेदनशील मनाने बघावं. आपण जे या ठिकाणी औपचारिकता येऊन निघून गेलात आणि कुठल्याही संवेदनशीलपणाने याच्या प्रश्नाकडे बघितलं नाही, ही जी तुम्ही भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचा पहिल्यांदा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि तुम्हाला सांगतोय की तात्काळ या प्रश्नाकडे तुम्ही गांभीर्याने जर बघितलं नाही, यापूर्वी आम्ही अनेक वेळा तुमच्या घरावरती मोर्चे काढलेले आहेत. या विद्यार्थ्या प्रश्नावरही वंचित बहुजन आघाडी तुमच्या घरावर आल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी घ्यावी.
इथून आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. पालकमंत्र्यांनी आपल्याला भेट दिलेली आहे. त्यानंतर या बीड जिल्ह्याच्या खासदार आदरणीय प्रीतमताई मुंडे यांनी सुद्धा भेट दिलेली आहे, तरी सुद्धा आपल्या उपोषणाचा हा प्रश्न मार्गी लागला नाही. तर या बाबतीत आपलं काय मत आहे?
आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी माननीय सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे साहेब आले होते, आम्हाला भेट देऊन गेले ते. ते येण्यापूर्वीच आम्हाला असं कळलं होतं की साहेबांच्या मागे दोन चार लग्न आहेत आणि त्यामुळे ते तरीही आपली भेट घेऊन जाणार आहेत. आम्हाला विद्यार्थी म्हणून असं वाटलं होतं की आमचा विषय त्यांच्याकडेच असल्यामुळे कदाचित ते किमान अर्धा तास तरी आम्हाला देतील. आम्ही जास्तही काही विचार केला नव्हता, परंतु साहेब आले ते जाईपर्यंतचा आमच्याकडे पूर्ण व्हिडिओ शूट आहे. एकंदरीत दीड मिनिट मिनिटांचा तो शूट आहे आणि त्यातले तीस ते चाळीस सेकंद त्यांनी आमच्याशी चर्चा केली. ते सामाजिक न्यायमंत्री होते आणि आहेत. आम्हाला वाटलं होतं आम्हाला न्याय त्यांच्याकडनंच मिळणार आहे, आमचा विषय ते समजून घेतील, परंतु त्यांनी आमचा विषय समजून घेतला नाही. आम्हाला आमच्या विषयाची दखलही त्यांच्याकडनं घेतली गेलेली नाहीये. त्या त्या त्यापेक्षा जास्त वेळ त्यांनी त्यांच्या मागे जे लग्न होतं त्या ठिकाणी त्यांनी जास्त वेळ दिला. लग्नाची सुरुवात झाल्यापासून शेवटपर्यंत ते त्या लग्नात उपस्थित होते, परंतु आमच्यासोबत केवळ तीस ते चाळीस सेकंद ते बसले. आम्हाला असा प्रश्न विचारायचा की आम्ही तीन आज पाचवा दिवस आहे, परंतु ते तिसऱ्या दिवशी आले होते. आमच्या तीस तीन दिवसाच्या उपोषणाचा त्यांनी व्हॅल्युएशन फक्त तीस ते चाळीस सेकंद कसं करू शकतात ते? ते सामाजिक न्यायमंत्री आहेत, आमचा विषय त्यांच्याकडे आहे. तीस ते चाळीस चाळीस सेकंदात ते कोणता आमचा विषय मार्गी लावणार आहेत? ते जाता जाता बोलले की मी तुमचा विषय मार्गी लावतो, परंतु ह्या तीस ते चाळीस सेकंदात विषय कसा मार्गी ते लावतील आम्हाला प्रश्न पडलाय. त्यामुळे आमचं त्यांच्याकडनं समाधान झालं नाही, त्यांनी समाधानकारक चर्चा केली नाही, उत्तरही दिले नाही. आम्ही तिथून पुढेही हे उपोषण असंच पुढे चालू ठेवलेलं आहे. ते ते बोलले की पुढील दोन दिवसात मी तुम्हाला कळवतो. आज दोन दिवस उलटून गेलेत. आम्ही सांगितल्याप्रमाणे दोन दिवस आम्ही त्यांची वाट बघितली, अजूनही त्यांचं काही सकारात्मक उत्तर आलेलं नाहीये. हे उपोषण असंच चालू राहील जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही, कारण तीस ते चाळीस सेकंद त्यांनी आम्हाला देणं आमच्या आम्हाला अपेक्षित नव्हतं. आमचा विषय फारसाही काही हे नव्हता की जे त्यांना ऐकून घेण्यात इंटरेस्ट नव्हता. आम्ही विद्यार्थी आहोत, विद्यार्थ्यांचं म्हणणं त्यांनी ऐकायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी आम्हाला महत्त्व दिलेलं नाही. हे त्यांच्या एकंदरीत वागणुकीतून आम्हाला स्पष्टपणे जाणवले. तीस ते चाळीस सेकंदात त्यांनी आमचं व्हॅल्युएशन केलेलं आहे आणि आम्ही सर्व ह्या गोष्टीवर नाराज झालेलो आहोत. त्यामुळे हे आमचं साखळी उपोषण पुढे अजून तीव्र प्रकारे समोर येऊ शकतं. आज दोन दिवस झालेत, आमचा काहीही निर्णय झालेला नाही, त्यामुळे इथून पुढे ह्या उपोषणाचं रूपही बदलत जाणार आहे.
बार्टीच्या या विद्यार्थ्यांचा उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. या पाचव्या दिवसामध्ये पालकमंत्र्यांनी या ठिकाणी फक्त दीड मिनिटाचा वेळ दिल्याचे रोष आणि खतखत या विद्यार्थ्यांमध्ये आहे. पालकमंत्र्यांनी त्यांना वेळ देणं अपेक्षित होतं, परंतु हा वेळ न दिल्यामुळं या विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी असंतोष निर्माण झाला आहे. जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत ते या ठिकाणची परळी सोडणार नाहीत असा पवित्रा या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. यापुढे शासन व प्रशासन या प्रश्नाकडे कशा पद्धतीने बघतं हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामन कबीरासह Vaijnath Gaikwad, R H T C news network, Parli.